नमस्कार मंडळी. मंडळी, आज भव्यदिव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडलं चौधरवाडी इथे. मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले होते. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनललाही काटाकीर आणि चांगलाच जबरदस्त लढती बघायला मिळाल्या. तर मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये फायनल एक जबरदस्त लढत झाली. सुंदर उर्फ कॉकटेल आणि याच्याविरुद्ध आपला सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. नक्की पहिला नंबर कोणी पटकावला आणि 2 नंबरचा मानकरी नक्की कोण झालं, 1 आणि 2 नंबरचा मानकरी नक्की कोण ठरलं, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती तीच बघूया. तर चला मग. तर मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये बाब्यासोबत पळाला पिस्टन 2211 आणि कॉकटेलसोबत पळाला चिक्या. मंडळी, चिक्या आणि कॉकटेल आजच्या चौधरवाडी या मैदानामधले 1 नंबरचे मानकरी ठरले. मंडळी, त्यानंतर 2 नंबरचे मानकरी ठरले आपला सर्वांचा लाडका पिस्टन 2211 आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. तर मंडळी, तसं दोन्ही गाड्याचं खूप खूप अभिनंदन आणि फायनलला सर्वच गाड्या होत्या त्यांचं खूप सारं अभिनंदन. आजच्या चौधरवाडी या मैदानामध्ये गुलालाचे मानकरी ठरले. 1 नंबरचा मानकरी कॉकटेल, 2 नंबरचा मानकरी बाब्या. तर त्यांचं खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. धन्यवाद.